आपली माणसं धर्माच्या ठिकाणी झोपलेली आहेत. आपला धर्म कोणता आहे, आपण त्याच्या रक्षणासाठी काय करायला पाहिजे, मला वाटतं बऱ्याचशा माणसाला याचं भान राहिलेलं नाहीये. याच्या उलट धर्मविरोधी शक्ती आज एवढ्या प्रबळ झालेल्या आहेत, एकवटलेल्या आहेत. आपला धर्म नष्ट करण्यासाठी, संपवण्यासाठी कटकारस्थानं रचली जात आहेत आणि कधी या धर्मावर हल्ला करून यांना नेस्तनाबूत करू हे डाव आखले जात आहेत. आणि या डाव आखण्यामध्ये आपलेच लोक सहभागी आहेत हे विसरता कामा नये. म्हणून आज ही प्रबोधिनी एकादशी आहे. आपली जागृती होणं ही महत्वाची. आपण झोपलेलो आहे, बाकीच्या इतर धर्मातील लोक सजग आहेत, जागृत आहेत, तत्पर आहेत, परंतु आम्ही सुस्त झालेलो आहे. धर्म टिकला पाहिजे याचा विचार करा. धर्म जर टिकला तर संप्रदाय टिकेल, संप्रदाय टिकला तर कथा कीर्तन टिकतील. जर धर्म टिकला नाही तर उद्या सप्तही बंद पडायला लोक मागं पुढं पाहणार नाहीत. आणि आपलं मत धर्माच्या पक्षामध्ये टाका, जेणेकरून धर्म हा मजबूत होईल. मला असं वाटतं एवढं जरी साधलं गेलं तर आज प्रबोधिनी एकादशीचं फळ मिळालं असं म्हणला काही हरकत नाही.